नमस्ते.
इयत्ता चौथी.
इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज या ठिकाणी आम्ही एकदम छान असं छोटंसं नाटुकलं आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आज बालभारतीमधील बोलणारी नदी ह्या पाठातील नाटुकले काय करणार आहोत, सादर करणार आहोत. तर या ठिकाणी तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आपण या ठिकाणी आपल्या नाटुकल्यामधील पात्रांची ओळख करून घेऊ.
नमस्ते, मी आहे लीला.
नमस्ते, मी आहे माई. नमस्ते, मी आहे आई. नमस्ते, मी आहे ताई. नमस्ते, मी आहे भोला मामा.
नमस्ते, मी आहे गोळावाला.
Very good. तर या ठिकाणी अतिशय सुंदर पात्रामधील एक आहे मुलगी, तुमच्यासारखीच बर का. ती कितवीत शिकत असते? चौथीत. आणि अशी ही मुलगी चौथीत शिकणारी, तुमच्यासारखीच तिला खोड्या काढायची आवड असते. तुम्हाला आहे का रे? नाही. बर. अशी एक मुलगी, तिला खोड्या काढायला आवडत असते, परंतु ती जाणून बुजून काढत नाही. कधीतरी ती फक्त काय करत असते, प्रयत्न करत असते. त्या ठिकाणी तिला चान्स भेटतोय का खोड्या काढायची. अशी मुलगी, तिचे मन मात्र अतिशय चांगले. शाळेत जाण्यासाठी ती त्या ठिकाणी काय करायची, तर तिचं घर कुठे होतं? गावाच्या अगदी एका कोपऱ्यात. आणि शाळेतून येताना आणि जाताना तिला काय करायचं, त्या ठिकाणी नदी लागायची. मग अशी ही नदी, अशी ही मुलगी आणि त्यातून झालेली गंमत या ठिकाणी आज आपण या नाटकातून पाहणार आहोत. चला तर मग आपलं नाटुकलं या ठिकाणी मुले सादर करत आहेत.
गोळा घ्या गोळा, गोळा घ्या. गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा.
वाव, किती छान गोळा आहे. मला पण गोळा खायचा आहे. मी काय करू? हां, घरच्यांना विचारते. ताई, मी गोळा खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा.
आई, मी गोळा खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा.
माई, मी गोळा खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखल तुझा गळा, सगळं पाणी नाकात गोळा.
आता काय करू? हां, नदीकडे जाते. नदी ग नदी, लीला, पण नदी कशी बोलणार? मी स्वतः नदीला बोलते. नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ नको, खाऊ नको. अगं मग तुला खायचं असेल तर खा ना. अगं अगं पण ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. अगं पण मग तुझं कसं ऐकू? अगं तुला मग खा की, पळत जा आणि पटकन खा. आता नदीबाईची परवानगी मिळाली म्हटलं मी जाते.
गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा.
गोळावाला दादा, थांब थांब, मला पण गोळा दे.
वाव, किती छान गोळा आहे. मी आता गोळा खाऊन घरी जाते. आई, मला आज खूप कंटाळा आलाय. मी शाळा बुडू का?
लीला ग लीला, नको बुडवू शाळा.
ताई, मी शाळा बुडू का?
लीला ग लीला, नको बुडू शाळा.
माई, मी शाळा बुडू का?
लीला ग लीला, नको बुडू शाळा. लीला, लीला ग लीला, आज जरी कंटाळा, नको बुडू नको शाळा. शिकून सवरून होशील माझी सुखी बाळा.
कुणीच कशी शाळा बुडू देत नाही. हा, मी नदीकडे जाते. नदी ग नदी, लीलाला बुडवावी वाटते शाळा शाळा, पण आई म्हणाली बुडवू नको शाळा. ताई म्हणाली बुडवू नको शाळा. माई म्हणाली बुडवू नको शाळा. आलाय जर कंटाळा तर बुडव बिंदा शाळा. ये नदीबाईंनी परवानगी दिली म्हटल्यावर मी आज शाळेला जाणार नाही. मी शाळेला जाते असे सांगून मी नदीकडे जाते. वाव, मी खेळते. मामा, तू कधी आलास?
आज.
काय खाऊ आणलास?
लीला ग लीला, माझ्या लाडका बाळा, खाऊ म्हणून आणलाय बदामी पेढे सोडा.
बदामी पेढे, ते पण 16. वाव, पण मला शाळेला जायचंय. शाळेला उशीर होते, मग मी जाते. मी शाळेतून आले. आई, पेढे कुठे ठेवलेत?
शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवलेत.
शिंकावरच्या बुट्टीत. मी पेढे खाणार. आई, यात तर एक पण पेढा नाहीये.
अगं, असं कसं झालं? नीला ग नीला. काय ग आई? पेढे कुठे गेले? पेढे मला काय, मीच खाल्ले. मीच खाल्ले म्हणजे नदीला आत दिले, मी आत घेतले. मूर्ख कुठले, तुला कोण सांगितलं होतं? पण नदी कशी बोलणार? लीलाशी बोलते तशी. लीलाला म्हणते गोळा खा, शाळा बुडव.
ताई, आई, माई, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही.
लीला आनंदी, लीला आनंदीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा.
ये, आज खेळायला पाठवलं आणि पेढा पण मिळाला.
या काय, आता म्हशीला पण बोलायला जाणार का? धन्यवाद.
धन्यवाद.
स्कूलला जाऊ.